नमस्कार, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता, इथं पाण्यासाठी बोरची मशीन बोर काढते. हा प्रदेश तुम्ही ओळखला असेल, ही ठिकाण तुम्ही ओळखलं असेल. तुम्ही या पाठीमागे बघू शकता, हा माणदेश आहे. कारण हे जे दिसतोय हा प्रदेश एवढा खडकाळ, उन्हाळ आणि वसाड हा माणदेश प्रदेश आहे. आणि या प्रदेशामध्ये आपण धुळदेव या ठिकाणी आहोत. हे तेच गाव आहे ज्या गावात इलेक्शनच्या आधी म्हणजे आमदारकीचा फॉर्म भरण्याआधी मी पाणी आणून दाखवतो असे jaykumar gore यांनी आश्वासन दिलं होतं. ते गाव म्हणजे हे धुळदेव गाव आहे. आणि या धुळदेव गावात सध्या पिण्याच्या पाण्याची बिकट परिस्थिती आहे. इथला मेंढपाळ व्यवसाय करणारा सगळे मेंढपाळ बांधव आहेत, हे दिवाळीनंतरच स्थलांतरित झालेत. कारण त्यांना इथं मेंढ्या चारण्यासाठी, जनावरं चारण्यासाठी पाणी नाही, चारा नाही. महत्वाचं म्हणजे या मेंढपाळ बांधवांना वर्षातले फक्त 4च महिने आपल्या मुलाबाळासोबत राहायला ते राहतात आणि इतर 8 महिने ते बाहेर स्थलांतरित करतात. कारण काय, तर फक्त पाणी. इथं पाणी नाही, इथं चारा नाही, यामुळे इथले जास्त करून मेंढपाळ बांधव आहेत हे स्थलांतरित होतात. दुसरी गोष्ट, या ठिकाणी तरुण वर्ग आहे, बेरोजगार वर्ग आहे, व्यावसायिक आहेत, ते सुद्धा कुठेतरी बाहेर पुणे मुंबई सारख्या ठिकाणी गाडी चालवण्याचं काम करत असतात, माती काम करत असतात, कुठेतरी हमाली करत असतात. कारण काय, फक्त पाणी. या ठिकाणी जर पाणी असतं तर इथला प्रदेश हिरवागार दिसला असता, इथं लोकांनी शेती केली असती. आजपर्यंत या इथल्या राजकारण्यांनी यांना फक्त भूलथापा मारून मतं घेतली, बोलवलं. कारण मी जो पहिल्यांदा उल्लेख केला की हे तेच गाव आहे ज्या धुळदेव गावामध्ये पाणी पोचल्याशिवाय मी आमदारकीचा फॉर्म भरणार नाही असे आता सध्याचे आमदार jaykumar gore हे बोलले होते. परंतु आमदारकीची निवडणूक होऊन 2-3 महिने उलटले, त्यांना मंत्रिपद मिळालं, परंतु या गावात पाण्याचा एक थेंब सुद्धा आलेला नाही. दुसरी गोष्ट, 2 दिवसापूर्वी बीड येथे देवेंद्र फडणवीसांची सभा झाली होती, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची. त्यावेळेस त्यांनी तिथं उल्लेख केला होता की माणदेश हा प्रदेश दुष्काळी प्रदेश म्हणून आपण कादंबरीमध्ये वाचला आणि तो आता तो प्रदेश आम्ही संपूर्ण पाणीदार केलेला आहे. त्या प्रदेशात, या माणदेशात प्रत्येकाच्या घरी, प्रत्येकाच्या शेताच्या बांधावर पाणी पोहोचवलेलं आहे. असा व्हिडिओ मी त्या व्हिडिओची बातमी केली होती, तो व्हिडिओ प्रसिद्ध केला होता माणदेश प्राईम न्यूज चॅनलच्या वरती. त्यानंतर लोकांच्या कमेंट आल्या की कुठे पाणी आहे, आमच्याकडे पाणी नाही, आमच्याकडे टँकर चालू आहे.
तर तुम्ही आता बघू शकता, पाणी नसल्यामुळेच इथं बोर पाडत आहेत लोक. आता एवढा मोठा, एवढा खोलवर बोर नेऊन सुद्धा या ठिकाणी पाणी लागलं नाही. इथले शेतकरी आहेत ते नाराज झालेले आहेत. मी त्यांच्याशी बोलण्यासाठी विनंती केली, परंतु ते बोलण्याच्या मनस्थितीत नाहीत. तर अशी परिस्थिती सध्या माणदेशामध्ये आहे. याविषयी आपण सविस्तर अपडेट वेळोवेळी देतच आहोत, परंतु हा माणदेश पाणीदार झाला, या माणदेशात पाणी पोचलं, या माणदेशात पाणी आलं असं जे राजकारणी हे सांगत आहेत, या ठिकाणी येऊन बघू शकता, जनावरांना पिण्यासाठी पाणी नाही, लोकांना पिण्यासाठी पाणी नाही, ते खडूळ पाणी पितात. आता सध्याची परिस्थिती बघितली तर अशी चालू आहे. जनावरांना सध्या इथले जे बाहेर स्थलांतरित करू शकत नाहीत, ज्यांचे म्हशी आहेत, गाय आहेत, त्यांना सुद्धा प्यायला पाणी नाही. अशा प्रकारची सध्या परिस्थिती आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही बघू शकता, हा परिसर पहिल्यांदा बघा. आता 10 वाजलेत आणि या 10 वाजता हा परिसर कसा दिसतोय, रखरखत्या उन्हामध्ये हा वसाड माळरान हे तुम्हाला दिसतंय. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.